नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर आता मी हा व्हिडिओ बनवते खरं. तर मला सांगा, महाराष्ट्रामध्ये स्त्रिया ह्या सुरक्षित आहेत का? गव्हर्नमेंटने जे पंधराशे रुपये महिन्याला स्त्रियांना देऊन जे काय असं उपकार केल्यासारखं केलेलं आहे, ते कशासाठी केलेलं आहे? आप जर का त्यांनी ते पंधराशे रुपये न देता स्त्रियांना अगदी सेफ केलं तर खरंच खूप बरं होईल. जे अन्याय अत्याचार होत आहेत ते खरंच खूप एवढे भयानक होत आहेत की दिवसाला कोणती ना कोणती बातमी खरंच ऐकायला मिळते. तुम्ही काहीही म्हणा, पण रोज एक न्यूज तर अशी बघायला येतेच येते. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती नक्की कमेंटमध्ये सांगा. आता जस्ट मी एक व्हिडिओ बघितला तर तो आहे बदलापूरमधील बदलापूरमधील साडेतीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केलेला आहे शाळेमधल्या शिपायाने. तर हे खरंच योग्य आहे का? महाराष्ट्रामध्ये स्त्रिया मुली ह्या सेफ आहेत का? ते पंधराशे रुपये अगदी महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना ती बंद पडली तरी चालेल, किंवा त्याच्यामध्ये आम्ही अजून तुम्हाला पाचशे रुपये देतो सरकारला, पण स्त्रियांना किंवा मुलींना खरंच सेफ करणं खरंच खूप गरजेचं आहे. आता दोन दिवसापूर्वीची जर घटना बघितली जी पंधरा तारखेला घडलेली आहे, कलकत्त्यामध्ये एका डॉक्टरवरती रेप केला गेलेला आहे आणि ते तिला मारून टाकलं गेलं. तर आणि किंवा त्याच्या दहा ते बारा दिवसापूर्वी कल्याण शिळफाटा इथं घडलेली घटना, त्या अंकिता ताईंची, त्यांच्यावरती अत्याचार करून त्यांना मारून टाकलं गेलं, ते मंदिरातील पुजाऱ्यांनी केलेलं होतं. तर खरंच किती भयानक घटना होत आहेत. तर याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, स्त्रियांना न्याय मिळायला पाहिजे की नाही? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून स्त्रियांना खरंच न्याय मिळेल आणि जो गुन्हेगार आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तरच हे सगळं बंद होईल असं मला वाटतं. त्याच्याशिवाय हे गुन्हेगार यांची प्रवृत्ती कधीच जाणार नाही. जसं बाहेर देशामध्ये केलं जातं, डायरेक्ट शूट केलं जातं, अगदी त्याच पद्धतीने इथं महाराष्ट्रात सुद्धा केलं गेलं पाहिजे. पुन्हा अशी वाईट नजर तो खरंच कुठल्याही मुलीवरती स्त्रीवरती करणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.